नमस्कार मित्रांनो, काल नगरविकास विभागाच्या आस्थापनेवरील पदांचा सुधारित आकृतीबंध आलेला आहे. आता तो कोणता आहे, त्याच्यात पदं कोणते आहेत, त्या पदांची संख्या किती आहे, ते आपण ह्या व्हिडिओमधून बघणार आहोत. व्हिडिओ बघण्याआधी व्हिडिओला लाईक अँड सबस्क्राईब करा. चला तर, नगरविकास विभाग मधील 227 पदांचा आढावा घेऊन उच्चस्तरीय उच्च समितीसमोर दिनांक 13 जुलै 2023 रोजी प्रस्ताव सादर केला होता. या 227 पदांपैकी 2 पदे निरसित रद्द करून 11 पदे नव्याने निर्माण करून एकूण 209 नियमित पदे व 27 पदांचे बाह्य यंत्रणेद्वारे घ्यायचे मनुष्य अशा एकूण 236 पदांच्या सुधारित आकृतीबंधासह उच्चस्तरीय उच्च सचिव समितीने मान्यता दिली आहे. या सुधारित आकृतीबंधास मान्यतेचे आदेश निर्गमित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. आता याचे कोणते कोणते पद आलेले आहेत आणि याचे किती मंजूर झालेले पद हे आपण या व्हिडिओ याच्यामध्ये बघणार आहोत. अप्पर मुख्य सचिव 1 पद, प्रधान सचिव 1 पद, त्यानंतर संचालक नगर रचना तथा सह सचिव 1 पद, त्यानंतर उपसचिव 7 पद, त्यानंतर उपसंचालक नगर रचना तथा उपसचिव 1 पद, उपसंचालक सांख्यिकी 1 पद, अवर सचिव 11 पद, त्याच्यानंतर सहाय्यक संचालक नगर रचना तथा अवर सचिव 2 पद, अवर सचिव विधी 1 पद, त्यानंतर कक्ष अधिकारी 24 पद, त्यानंतर नगररचना 2 रचनाकार पद 2 पद, त्यानंतर सहाय्यक रचनाकार गट ब 4 पद, त्यानंतर लेखाधिकारी 1 पद, त्यानंतर सहा लेखाधिकारी 1 पद, त्यानंतर सहाय्यक कक्ष अधिकारी 1 पद, त्यानंतर सहाय्यक कक्ष अधिकारी विधी सहाय्यक कक्ष अधिकारी 50 पद, त्यानंतर सहाय्यक कक्ष अधिकारी 1 पद, त्यानंतर वरिष्ठ स्वीय सहाय्यक 2 पद, लघुलेखक 2 पद, लघुलेखक उच्च श्रेणी 5 पद, त्यानंतर लघु लेखक निम्न श्रेणी 9 पद, त्यानंतर लघु टंकलेखक 3 पद, लिपी टंकलेखक 68 पद, त्यानंतर वाहन चालक 3 पद, हवालदार 1 पद, त्यानंतर नाईक 3 पद, छत्रमुखमंत्री 2 पद, त्यानंतर झेरॉक्स मशीन 2 पद, त्यानंतर शिपाई 17 पद, असे एकूण 227 पदांची जाहिरात नगर रचना विभागातर्फे येण्याची दाट शक्यता आहे. याच्यावर ही काल कारवाई करण्यात आलेली आहे. धन्यवाद.